लाइव में सब ब्रजेश जी बोल रहे हैं. हेलो भैया जी, नमस्कार. नमस्कार ब्रजेश जी, लाइक किया, धन्यवाद. आणि ब्रजेश जी बोल रहे, मैं भारती हूँ. भारती दीदी, लाइव में आपका स्वागत है. आ, खाना खाना हो गया क्या भारती दीदी आपका? आणि लाईव्हमध्ये प्रियाताई आले. प्रियाताई म्हणतात एक नंबर, लाईक डन केलं, धन्यवाद प्रियाताई, लाईक डन केलं त्याबद्दल. आणि प्रियाताई म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार प्रियाताई, जेवण झालं का आपलं? आणि प्रियाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत आणि दीदी सपोर्टिंग कमेंट करत, खूप खूप धन्यवाद भारती दीदी सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. आणि प्रियाताईंनी चहा दिलेला आहे, खूप खूप धन्यवाद चहासाठी. आणि ब्रिजेश जी बोल रहे, ब्रिजेश जी सपोर्टिंग कमेंट कर रहे हैं. प्रियाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि ब्रिजेश जी सपोर्टिंग कमेंट करते, बहुत बहुत धन्यवाद. आणि प्रियाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. भारती दीदी, प्रियाताई आवाज येतो का? कमेंट करा. आवाज येतो का लाईव्ह लाईव्हचा? तर खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्ह में स्वागत है आपका और सपोर्टिंग कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद.
आणि तृप्ती ताई आले. तृप्ती ताई म्हणतात अनुप दादा कसे आहात, जेवण झाले का? होते जेवण झालं माझं. आपलं जेवण झालं का तृप्तीताई? आणि ब्रिज आणि भारती दिदी सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि तृप्तीताई म्हणतात ब्रिजेशजी नमस्कार. तर तृप्तीताई ते भारतीताई भारतीताई कमेंट करायला सांगितलंय की भारती दिदी बोल रही हो म्हणून. आणि तृप्तीताई म्हणतात लाईक केलं तीन नंबर, खूप खूप धन्यवाद. आणि ब्रिज आणि भारती दीदी बोल रहे मैं मैं भारती हूँ, मैं भारती दीदी हूँ. आणि ब्रिज आणि भारती दीदी बोल रहे सिस्टर जी नमस सिस्टर जी. आणि तृप्तीताई म्हणतात हो दादा जेवण झाले, खूप खूप धन्यवाद. आणि भारती दीदी बोल रहे हैं अन्नपूर्णा सिस्टर जी. आणि तृप्ती म्हणतात भारती दीदी कैसे हो आप, खाना खाया आपने? तो अन्नपूर्णा दीदी बोल रहे हैं कि खाना खाया क्या? आणि भारती दीदी बोल रहे हैं मैं ठीक हूँ, आप बताओ कैसे हो? तो भारती दीदी बोल रहे तृप्ती दीदी को कि आप कैसे हो? आणि तृप्ती ताई म्हणतात मैं मैं भी अच्छी हूँ दीदी. आणि अन्नपूर्णा ताई म्हणतात दादा टिप्स व्हिडिओ कसे आहेत? दादा खूप छान आहेत ताई, टिप्स व्हिडिओ खूप छान आहेत. आणि ब्रिज म्हणतात आणि भारती भारती बोल रहे मेरे लाइव चालू है इसी वजह से इनका फोन लिया था. धन्यवाद धन्यवाद भारती ताई की तुमची लाईव्ह चालू असताना सुद्धा सपोर्ट करण्यासाठी तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद भारती ताई. आणि अन्नपूर्णा ताई चालेल का असे व्हिडिओ टाकले तर? हो ते टाकतंय, चालतंय ताई. तुम्ही टिप्सचे व्हिडिओ टाकले तर फक्त काय करायचं अन्नपूर्णाताई, तुम्ही जे क्रोम ब्राउझर असतं ना तिथे तुम्हाला टॅगचं चिन्ह असतं, तर त्यामध्ये तुम्ही फक्त तिथं लिहा की टिप्सचे व्हिडिओ म्हणून, टिप्स व्हिडिओ म्हणजे youtube तुमचे ज्या ज्या ठिकाणी टिप्सचे व्हिडिओ असतात ना ते व्हिडिओ youtube म्हणजे दाखवल सगळ्याला. फक्त क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन टायटल टाका की टिप्स व्हिडिओ, अन्नपूर्णा किचन टिप्स व्हिडिओ म्हणून ते टायटल टाका. क्रोम ब्राउझर आपलं क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन यूट्यूबची सेटिंग असेल ना तिथं, म्हणजे तुमचे व्हिडिओ सर्चिंगला येतील. जास्त कोणी टिप्सबद्दल, आता तुम्ही कशाबद्दल टिप्स देणार आहेत ना ते सुद्धा तुम्हाला तिथं लिहावं लागेल. म्हणजे कसं ते youtube रिकमेंड करणार, तर तुम्ही असं टिप्सचे तुम्ही व्हिडिओ कितीही टाकले ना तरी ते व्हिडिओ तुमचे सर्चिंगला येणार ना, तेवढं ते क्रोम ब्राउझरमध्ये ताई तुम्ही लिहा टिप्स व्हिडिओ म्हणून. आणि विशाल दादा आलेले आहेत लाईव्हला. विशाल दादा म्हणतात welcome everyone, welcome विशाल दादा, लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आणि जेवण झालं का विशाल दादा आपलं? आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार अनुप दादा. नमस्कार विशाल दादा, लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे खूप खूप आणि खूप धन्यवाद दादा, आपण वेळात वेळ काढून लाईव्हला आला त्याबद्दल विशाल दादा. आणि ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट करत आणि अन्नपूर्णा म्हणतात गुगलमध्ये का? तर तृप्तीताई क्रोम ब्राउझर असं ना तिथं youtube, तिथं यूट्यूबमध्ये आपण नाही का सेटिंग करत चॅनलची माहिती ते आपण टाकत असतो बघा. क्रोम ब्राउझर असं क्रोम ब्राउझर क्रोम ब्राउझरमध्ये तुम्ही youtube डॉट कॉम सर्च करा, तिथे तिथं तीन डॉट दिसतील तुमच्या उजव्या हाताला, त्या त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईट ओपन होईल. त्या त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक कॉम्प्युटरसारखं पेज ओपन होईल आणि त्याच्या खाल्यानंतर तुमचं तुमच्या चॅनलचं चिन्ह दिसेल, त्यावर क्लिक करायचं. त्या ते झाल्यानंतर तिथं your channel म्हणून येईल. युअर चॅनलवर क्लिक केल्यानंतर कस्टमाइज चॅनल ह्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल. तर त्यामध्ये कस्टमाइज चॅनलवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला सेटिंगसारखं चिन्ह दिसेल, त्यामध्ये तुम्ही क्लिक केलं ना की तुम्हाला चॅनल म्हणून येईल. तर त्या त्या ठिकाणी तुम्ही चॅनलचं असताना ते तुम्ही हे करा. आणि तृप्ती म्हणतात लिहून सांगा. तर तृप्तीताई पहिल्या सुरू क्रोम ब्राउझरमध्ये जायचं. तिथं जर तुमचं अगोदर डेस्कटॉप साईट ऑन आहे का ते पाहायचं. ते पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, क्रोम ब्राउझर ओपन करून त्याच्यामध्ये तुम्हाला लिहावं लागेल YouTube dot com. YouTube dot com लिहिल्यानंतर तुमच्या उजव्या साईडला वरती तीन डॉट दिसतील, त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप साईड म्हणून तुम्हाला दिसेल. तर त्याच्यासमोर क्लिक करायचं, राईट चिन्ह त्याच्यावर आलं म्हणजे त्याच्यावर जर राईट चिन्ह जर नसेल तर ते क्लिक करायचं, राईट चिन्ह येतं आणि कॉम्प्युटरसारखं पेज ते ओपन होतं. ते झाल्यानंतर तुम तुमचं उजव्या कोपऱ्यामध्ये आणि विशाल दादा म्हणतात, अनु दादा मी तुमची सर्व लाईव्ह येऊन लाईक करून सबस्क्राईब करून जात असो, धन्यवाद दादा. आणि कसं आहे विशाल दादा, youtube फॅमिली खरंच मला खूप छान भेटली आणि सर्वजण छान बोलतात, सपोर्ट करतात, खरंच खूप छान वाटतं. आणि खूप धन्यवाद विशाल दादा, आपण लाईक करता त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि आपण जे सर्वजण सपोर्ट करताना तर आपल्या सर्वांना नक्कीच पक्ष्यांचा आशीर्वाद लागणार आहे, कारण हे माझं चॅनल नसून हे आपल्या सर्वांचं चॅनल आहे. आणि निष्पाप जीवाचा तुमच्या सर्वांना आशीर्वाद नक्कीच लागणार आहे. आणि मी हे चॅनल पक्ष्यांसाठीच चालू केले आहे, तर सर्वांना आपल्याला पक्ष्यांचा आशीर्वाद लागेल. खूप खूप धन्यवाद विशाल दादा, आपण लाईक करता त्याबद्दल मनापासून धन्यवाद विशाल दादा. तर तृप्तीताई, त्यानंतर तुम्हाला एक छोटंसं तुमच्या चॅनलचं चिन्ह दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला your channel म्हणून दिसेल. तर त्या युअर चॅनलमध्ये वर क्लिक केल्यानं अन्नपूर्णाताई तुम्हाला मी एक माझी कम्युनिटी सांगतो, त्या कम्युनिटीमध्ये कम्युनिटीमध्ये लिहिलं का ते बघतो, त्याप्रमाणे तुम्ही हे क सेटिंग करा क्रोम ब्राउझरमध्ये. माझ्या ह्याच्यामध्ये आहे ते काय कम्युनिटी पोस्टमध्ये मी सेटिंग टाकलेली आहे. तर अन्नपूर्णाताई फक्त सेटिंगपर्यंत तुम्ही जर सेटिंग जर तुम्ही ओप तुम्हाला ओपन करता आले तर तिथं चॅनल, तर त्या चॅनलवर जर तुम्ही क्लिक केलं ना की तुम्हाला तिथं टॅग टॅग टाकायचा मग तुम्हाला ऑप्शन येतं बघा.
आणि तृप्तीताई म्हणतात ओके मी पाहते. तर तृप्तीताई मी काय करतो, कम्युनिटी पोस्ट टाकतो, तर तुम्ही कम्युनिटी पोस्ट नक्कीच वाचा, तर तुम्हाला सर्व काही समजून जाईल. असं लाईव्हमध्ये सांगता येणार नाही. जर तुमच्याकडे दुसरा मोबाईल जर असेल तर त्यामध्ये तुम्ही ट्रायल करू शकतात. तर कम्युनिटी पोस्ट टाकतो मी तृप्तीताई, तर कम्युनिटी पोस्ट पहा तृप्तीताई. आणि ते कसं सेटिंग टॅगमध्ये टाकणं ते महत्त्वाचं असतं की तुम्ही कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवणार आहेत हे यूट्यूबला सांगावं लागतं, म्हणजे ते सर्चिंगला नेतं तुमचं चॅनल. समजा तुम्ही टिप्सचे व्हिडिओ टाकत असाल तर कोणत्या प्रकारचे टिप्स आहेत ते तुम्ही सांगणं गरजेचं असतं यूट्यूबला, आणि त्यानंतर तुमचे व्हिडिओ virel होतात ताई. हा तर आवाज येतो का कमेंट करा. हा तृप्ती ताई आवाज येतो का? हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आल्याबद्दल खूप छान वाटलं की सर्वजण लाईव्हला येतात, सपोर्ट करतात. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. हा तृप्ती ताई आपण ऑन असेल तर कमेंट करा.